नमस्कार, मी संगीता भोयर. संगीता भावविश्वमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बघा, रामाला वनवास मिळाला, पण असा कुठेच संदर्भ नाही की माता कौशल्या कैकेयीला म्हणाली की तुझा काय संबंध माझ्या मुलाला वनवासाला जा म्हणायचा. ना सीतेला दोष दिला की तू आमच्या घरात आलीस आणि तुझ्या पायगुणाने माझ्या मुलाला वनवास मिळाला. आणि सीताही म्हणाली नाही की माझ्या माहेरी मी वैभवात होते, तुमच्याशी लग्न केलं आणि माझी वाट लागली. किंवा उर्मिलाही म्हणाली नाही लक्ष्मणाला की तुम्हाला काय गरज पडली भावाच्या मागे मागे जायची. ना भरत आणि त्याची बायको ही सुद्धा म्हणाली नाही की चांगला चान्स मिळाला आहे राज्य घ्यायला आपल्या ताब्यामध्ये. एकंदरीत रामायण बघितलं की असं लक्षात येते की प्रत्येकाने केवळ त्यागच केलेला आहे आणि तोही विना तक्रार, कुणालाही दोष न देता. आयुष्य असाच एक रंगमंच आहे. प्रत्येकाने आपला रोल नीट पार पाडावा व दुसऱ्याच्या रोलमध्ये हस्तक्षेप न करता आपलं हे नाटक समजून, नाही तर नाटक पडलंच म्हणून समजा, जिथे कोणत्याही अपेक्षा नाही आणि अपेक्षा न करता देणे ज्या ठिकाणी आहे तिथे रामराज्य, आणि दुसरीकडे अपेक्षा, अहंकार, टीका, टोमणे, तिथे महाभारत घडते. होय की नाही? धन्यवाद.